शहरात शनिवारी सकाळपासून सुरू झालेल्या पावसानं प्रचंड थैमान घातलं. हवामान खात्यानुसार सकाळी 8 ते 11:30 वाजेपर्यंत 48 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. शहरातल्या झोपडपट्ट्या पाण्यानं बुडाल्या तर ग्रामीण भागात पूर परिस्थिती निर्माण झाली. आज झालेल्या मुसळधार पावसानं शहराच्या दक्षिण नागपूर स्थित बेसा आणि पिपळाच्या नाल्यांना पूर आला. या पुरामुळे दोन्ही लहान नाले अवघ्या 3 तासात मोठी नदी बनून वाहू लागले. या पूर परिस्थितीचं वृत्तांकन करण्यासाठी गेलेले समाजसेवक प्रवीण राऊत, पत्रकार सनी भोंगाडे, त्यांची पत्नी श्रेया, त्यांची 10 वर्षाची मुलगी सनश्री आणि परिसरातील 5 नागरिक किमान 3 तास पुराच्या पाण्यात अडकले. सनी भोंगाडे यांनी सांगितले की बेसा परिसरातील स्वराजनगर, पिरामिड सिटी, अथर्व नगरी भागात लोकांच्या घरात पाणी शिरल्याची बातमी कव्हर करण्यासाठी ते गेले होते. दरम्यान लोकांच्या घरी साचलेलं पाणी बघायला निघालेले पोलीस नागरिक समन्वय समिती भारतचे प्रधान समन्वयक प्रवीण राऊत यांच्या कारमध्ये मुलगी आणि पत्नी यांना नातेवाईकांच्या घरी सोडण्यासाठी निघाले. मात्र वाटेत लागलेल्या पिपळाच्या नाल्याच्या पुराची बातमी कव्हर करता करता त्यांना पाण्याची पातळी वाढत असल्याचा अंदाज आला नाही. नाला पार करताना पुराची पातळी 1 ते 2 फुटाच्या आसपास होती. त्यामुळे बाजूलाच असलेल्या एका सभागृहाच्या पुढे त्यांनी पाणी ओसरलेलं अशी आशा ठेवत थोडा वेळ वाट बघण्याचा निर्णय घेतला. मात्र पाणी कमी होण्याऐवजी अजून वाढायला लागलं. आम्ही पुराच्या पाण्यात अडकलो आहे, त्यामुळे मदतीची मागणी म्हणून श्रेया भोंगाडे यांनी पुराचे व्हिडिओ बेसानगर पंचायतच्या तक्रार व्हॉट्सअपवर अपलोड केलं. मात्र मदतीसाठी कुणीही तत्पर दिसला नाही. त्यामुळं स्वतःच कारनं परत येण्याचा निर्णय घेत परत येत असताना 2 फुटाची ही पाण्याची पातळी 4 फुटांच्या वर गेलेली दिसली. त्यामुळं कार देखील पुराच्या वेगात वाहण्याच्या परिस्थितीत आली. मात्र समाजसेवक प्रवीण राऊत यांनी धाडसी वृत्तीनं कार चालवून या संकटातून सर्वांना बाहेर काढलं. विशेष म्हणजे या पुराच्या पाण्याचा वेग इतका अधिक होता की मनोज याहुडकर नावाच्या व्यक्तीची स्प्लेंडर दुचाकी आणि प्रांशू पारधी नावाच्या विद्यार्थ्यांची 12,000 किमतीची सायकल पुराच्या वेगात वाहून गेली.
तास लागते.
तुम्ही एवढ्या फोर्समध्ये कशाला गेले तिथून? तर काहीच नव्हता.
इकडे हो.
हा, तर पण मग तिकडे ते लटकलं.
हं.
मग मला वाटलं तिकडून रिटर्न आपण इकडून येऊन जाऊ.
वापस चाललो जाऊ बा.
तर इकडे वापस आलं, तिकडे पाणी पूर्ण जमा झालं होतं.
स्प्लेंडर गाडी होती.
भर रहा है उधर, पहले डूबा नहीं था वो।
हे सिंगलच होते, एकटेच होते की डबल सीट होते?
सिंगल नाही, सिंगल होता. मग दोघा चौघांना होते सोबत मदतीला.
बरं, जेव्हा ती म्हणजे फोर्सनी वाहायला लागली तर सोबती नव्हते तुमच्यासोबत? पकड पकड.
नाही, सोबत ते 5-6 जण होते, तरी पण फोर्स एवढा होता की ते निघून गेले ते.
हां.
अच्छा.
ते पण किती मदत करणार?
ते.
ते त्यांनाही आपला जीव.
नाही नाही, ते शेवटी रिस्क, जीव पहिले महत्वाचा. ते गाडी फाडी ठीक आहे सेकंड, पहिले जीव महत्वाचा.
हां हां.
जर रिस्क असेल तर मग कायला विषय.
म्हणजे मी इकडे जात होतो, हा मित्र इकडे राहते, त्याला सोडायला जात होतो.
पिपळाकडे. हो.
तर त्या मी हा माझ्या मागे होता आणि सायकल माझ्या समोर, आणि मला वाटलं फ्लो सेमच असणार, तर त्यामुळे मग मी सायकल घेऊन गेलो समोर समोर. तर एकदम वाढला आणि मला वाटलं मला धाकधक असं वाटलं की नाही मी आता जातो म्हणलं बाहेर. वरून मला स्विमिंग पण नाही येत, सायकलही मला पूर्ण खिचत नाही होती. जर सायकल अशी राहते ना तर मी गेलो पण नसतो. पण कसं चप्पल ही खूप स्लिप, मग त्यामुळे मी चप्पल उतारली आणि मला चांगलीच ग्रीप भेटली. पण सायकलमध्ये ते खिचत नेत होती मला. म्हणलं जाऊ दे, सायकल गेली तर गेली, पण आपला जीव वाचला पाहिजे. मग सायकल सोडून दिलं, मी कसाही चालली गेलो तिकडे वाचून.
कोणती सायकल होती?
MTB म्हणजे 10,000पर्यंत होती, बिना गेअरवाली.
काय नाव तुझं?
काय परिस्थिती होती सकाळची पाण्याची?
खूप जास्तच होती, म्हणजे खूप पाऊस होता एकदम भीतर, म्हणजे जास्तच पाऊस होता. अजून आता हे खूप जास्त म्हणजे याच्यामध्ये पहिले म्हणजे पाऊस आला आहे, पण हा खूप जास्त आला आणि आता हा बहाव वाढत आहे.
तुम्ही दररोज जाणं येणं करता इथून?
दररोजमध्ये नाही, पण मला दुकानात जायचं होतं बाहेर आणि हा तिथं ट्युशन पिरामिडला आणि याच्या घर इकडेच असतो. मी याला सोडून देतो म्हटलं, तर त्या चक्करमध्ये सायकल पण गेली. मग दादा आपला जीव वाचला तर वाचला, मग मी निघून गेलो मग तिथून.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव प्रांशू पारधी.
तर साप आणि नाल्यात असलेले विषारी जलचर प्राणी मोठ्या संख्येनं रस्त्यावर फिरताना दिसून आलेत. नाल्याच्या काठावर करण्यात आलेले अतिक्रमण आणि बेसापिपला भागात विकासाच्या नावावर करण्यात आलेलं काँक्रिटीकरण या पूरपरिस्थितीसाठी जबाबदार असल्याची खंत समाजसेवक प्रवीण राऊत, जयवंत सावडे, केशव खांदवे सहपरिवारातील नागरिकांनी व्यक्त केली.
सकाळीच लोकल प्रशासनाने विद्यार्थ्यांना वगैरे सुटी दिलेली आहे जास्त पावसाची शक्यता लक्षात घेता. पण हा जो पाऊस आलेला आहे आणि या पावसामुळे पाऊस तसा विशेष झालेला नाही आहे, ढगफुटीसारखा पाऊस झालेला नाही आहे, परंतु ढगफुटीसारखा पाऊस झालेला नसताना सुद्धा ही अशी जी व्यवस्था आहे, घरात पाणी घालण्याची जी व्यवस्था या शासन प्रशासनाने आणि सरकारने केलेली आहे, तर ती व्यवस्था का झालेली आहे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. आपण पाहताय की हा सगळा परिसर हा पिपळा बेसा परिसर आहे आणि या पिपळा बेसा परिसरामध्ये विकासाची अति झाली म्हणून ह्या पाण्याने माती केली असा तो प्रकार आहे. आता हा इथे बेसा पिपळा हा मुख्य नाला आहे, मुख्य प्रवाह आहे. नाल्याला किंवा नदीला किंवा कुठल्याही नैसर्गिक स्रोताला इकडे तिकडे वळवता येत नाही, पण बिल्डर आणि राजकीय नेता यांच्या अर्थपूर्ण नीतीमुळे नाल्यावर बांधकाम केलेलं आहे, नाल्याची रुंदी छोटी केलेली आहे. एकीकडे तुम्ही आता जर समोर गेलात, हा जो ओव्हरफ्लो झालेला नाला आहे त्याची जर रुंदी पाहिली तर 500 मीटरपेक्षा जास्त आहे आणि एकीकडे त्याच नाल्याची रुंदी 10 फुटावर म्हणजे 4-5 मीटरवर करण्यात आलेली आहे. हे कशासाठी? अर्थपूर्ण नियोजनासाठी. म्हणजे नागरिकांच्या आयुष्याशी खेळण्याचा हा प्रकार. पद्धतीने राजकीय नेत्यांनी भ्रष्टाचार करून अति केलेली आहे, त्या अतिमुळे ही पाण्याची माती होत आहे. त्याच्यात निसर्गाचा काही दोष नाही. हे राजकीय नेत्यांनी इथे बफर झोन आहे, हा नाला म्हणजे बफर झोन आहे, तिथे एक झाड लावता येत नाही, झाड उपडता नाही येत. काही झाडांची कत्तल करून तो जो नाला आहे तो श्रिंक केलेला आहे, दाबला आहे. त्याच्यावर अतिक्रमण करून बिल्डरांशी हातमिळवणी करून आपला प्रॉफिट लक्षात घेऊन नेत्यांनी ते बांधकामास परवानगी दिलेली आहे आणि म्हणून हे चित्र आपल्याला दिसतंय. याची तक्रार आपण 15-20 दिवसापूर्वी मागच्या वेळेस नितीन गडकरी आणि देवेंद्रजींनी सांगितलं होतं की ढगफुटी झाली, तेव्हा आपण सांगितलं होतं की ढगफुटी नाही झाली. तुम्ही नाल्यावर, अंबाझरीच्या जवळ नाल्यावर जे गैरकायदेशीर हल्दीरामला जे बांधकाम करण्याची जी परवानगी दिली पैसे घेऊन शासन आणि प्रशासनाने जी डोळेझाक केली, ती डोळेझाक आता नागरिकांच्या नाकातोंडात पाणी घालते. एक तर तुम्ही रस्ते बनवले, रस्ते झाले वर आणि घर झाले खाली, ते रस्त्यावरचं पाणी घरात. ह्या नवीन जे एरिया डेव्हलपमेंट सुरू आहे, Nagpur smart city, 0 mile smart city, smart city, तर हे डोळेझाक केल्यामुळे हे स्मार्ट सिटीचं हे रुद्र रूप आपल्याला पाहायला मिळतंय. आणि हे सॅम्पल आहे. निसर्गाशी खेळ करणं ही काही मजाक कोणी समजू नये राजकीय नेत्यांनी. निसर्ग त्याच्या घरचा नौकर नाही आहे किंवा त्याचा पक्ष, पार्टी, जाती, धर्माचा कार्यकर्ता सुद्धा नाही आहे. त्यामुळे निसर्गाशी खेळ करू नये. निसर्गातून सगळे निर्माण झालेले आहे, निसर्गातच सगळे विलीन होणार आहे, हे राजकीय नेत्यांनी लक्षात ठेवावं. मग ते राष्ट्रीय नेते असो किंवा आंतरराष्ट्रीय नेते असो. आपण पाणी, आकाश, आप, तेज, वायू, पृथ्वी, आकाशला पंचमहाभूत म्हणतोय. यांच्याशी जरा लाईनदोरी होशोहवासात राहायला पाहिजे. जर नागरिकांच्या जीवाशी हा खेळ होत असेल तर यासाठी सर्वस्वी राज्य सरकार, केंद्र सरकार, आमदार, खासदार, भालदार, चोपदार, अंत्री, संत्री, मंत्री, कलंत्री, नगरसेवकापर्यंत they all R responsible. या अवस्थेव्यवस्थेसाठी ते रिस्पॉन्सिबल आहे. आणि माझं नागरिकांना सुद्धा आव्हान आहे की तुम्ही नाका तोंडापर्यंत पाणी येतपर्यंत वाट पाहू नका कोणाची, की कोणी आसमानातून येईल ना आमची खरकटी धुवून देईल. तुमचं हे राज्य आहे, म्हणजे पॉवर टू the people, सत्ता लोकांच्या हाती. हे नागरिकांचं राज्य आहे, नागरिक या देशाचा मालक आहे. तो मालक असताना जर त्यांनी अशी डोळेझाक केली तर अशा संकटांना नागरिकांनाही सामना करावा लागू शकते. म्हणून नागरिकांनी सुद्धा जागरूक राहायची अवस्था आज निर्माण झालेली आहे. जो दुसऱ्यावरी राजकीय नेत्यावरी विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, हे त्याचं सॅम्पल आहे, लक्षात ठेवा. मी आवाहन करतो शासन प्रशासनाला की जेवढेही नाले आहेत, इकडे नाले आहेत, त्या नाल्याच्या वर जे अतिक्रमण बांधकाम केलेलं आहे बिल्डरांनी, ते ताबडतोब काढावं आणि या नागपूर नगरीला सुरक्षितता प्रदान करावी. जय हिंद.
Shankhnaad न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट.